Update India TV, हर खबर सच्चाई की.
वणी येथे यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून भव्य रोजगार मेळावा संपन्न. गुन्हेगारीकडे वळणाऱ्या तरुणांसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांचे संकल्पनेतून व अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप यांचे मार्गदर्शनात यवतमाळ पोलीस दलाचे माध्यमातून ऑपरेशन प्रस्थान हा उपक्रम जिल्ह्यात राबविण्यात आला. त्यात दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शनिवारला वणी येथील शेतकरी मंदिर येथे वणी, शिरपूर, मारेगाव, मुकुटबन, पाटण पोस्टे हद्दीतील युवक व युवतींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला होता. त्यामध्ये अकराशे दोन युवक व एकशे अठरा युवतींनी सहभाग नोंदविला. या रोजगार मेळाव्यामध्ये दहा वेगवेगळ्या कंपन्याचा सहभाग होता. सदर रोजगार मेळाव्यात एकूण तेराशे वीस युवक व युवती यांची मुलाखत घेण्यात आली. या मुलाखतीमध्ये पात्र उमेदवारांना लवकरच कंपनीकडून नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. सदर रोजगार मेळाव्यात मुलाखतीस आलेल्या सर्व उमेदवारांना तसेच सर्व पोलीस अधिकारी व अंमलदारांना जेवणाची व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आली होती. वणी येथील रोजगार मेळावा गणेश किंद्रे, उपविभागीय पोलीस अधिकारी वणी यांचे मार्गदर्शनात गोपाल उंबरकर, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन वणी, माधव शिंदे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन शिरपूर, संजय सोळंके, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन मारेगाव, दिलीप वडगावकर, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन मुकुटबन, स्वप्नील ठाकरे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन पाटण, त्यांच्या अधीनस्थ असणारे अधिकारी व अंमलदार यांचे उपस्थितीत सदर रोजगार मेळावा हा सकाळी नऊ वाजतापासून सुरू होऊन सायंकाळी पाच वाजता समाप्त करण्यात आला. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.